कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन हद्दीमध्ये इंस्टाग्रामवरून केलेली मैत्रिणीची मस्करी जीवावर बेतलेली आहे. पाहुयात सविस्तर या बातमीच्या माध्यमातून. एका युवकाच्या नावे बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडून युवतीने मस्करीतून मैत्रिणीशी बोलणं सुरू केलं. पुढे बोलत बोलत मैत्रीण तिच्या म्हणजेच युवकाच्या प्रेमात पडली. मात्र युवकाने आत्महत्या केल्याचे भासविल्याने मैत्रिणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडला आहे. या प्रकरणी संबंधित बनावट इंस्टाग्राम उघडलेल्या युवतीला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाठार स्टेशन परिसरातील एका गावातील 24 वर्षीय युवती व दुसऱ्या गावातील एक मुलगी ह्या दोघीही मैत्रिणी होत्या. या युवतीने मस्करीपोटी मनीष नावाने इंस्टाग्रामवर बनावट खाते उघडले व आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मैत्रिणीने ती स्वीकारली देखील व बनावट अकाउंटवरून एकमेकांशी संवाद सुरू झाला. ते एकमेकांच्या प्रेमात पडले. त्यानंतर ती मैत्रीण मनीषला भेटण्यासाठी आग्रह करू लागल्याने बनावट खाते तयार करणारी युवतीची मोठी पंचायत झाली. भीतीपोटी तिने शिवम पाटील या नावाने दुसरे बनावट खाते तयार केले. त्या माध्यमातून व मनीष याच्या खात्यावरून शिवम पाटील यांनी संबंधित मुलीला आपण मनीषचा वडील असल्याचं सांगून तो मृत झाला असल्याचं इंस्टाग्रामवरून सांगितलं. तसे दवाखान्यातील नकली फोटोही पाठवले. त्यामुळे या विरहातून 24 वर्षीय मुलीने 12 जूनला गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेची नोंद वाठार स्टेशन पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात निधन म्हणून झाली होती. सातारा सायबर पोलीस व सायबर तज्ज्ञ इंस्टाग्रामकडून गायकवाड यांनी या संदर्भातील माहिती मागवली. त्यातूनच हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. चेष्टा मस्करीमुळे एका मुलीचा नाहक बळी गेला. हा सर्व प्रकार करणाऱ्या संशयित युवतीला पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपअधीक्षक सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने, उपनिरीक्षक सातव भोसले, पोलीस कर्मचारी चव्हाण, देशमुख, इतापे यांच्यासह सातारा सायबर टीमने ही घटना उघडकीस आणलेली आहे.